नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दोन तीन दिवस झाले शेतकरी मित्रांनो आपले व्हिडिओ येत नाही आहे रेग्युलर, अनामधात गॅप पडत आहे. तर याचं एकच कारण आहे की मी आजारी पडलो होतो, त्याच कारणानं आपले काही व्हिडिओ येऊ नाही शकले आणि आपली काही फवारणी पण नाही झाली, शेवटली फवारणी पण काही आवश्यकता नव्हती, कारण की अळी फार कमी आहे, नसल्यासारखीच आहे आपल्या हरभऱ्यावर. पण तुमच्या हरभऱ्यावर जर अळी आली असेल तर नक्की फवारणी आवश्यक आहे. जर कमी अळी असेल तर मारूच नका शेतकरी मित्रांनो, कारण की आता जास्त दिवस काही राहिले नाही आहे आणि अळीचाही कालावधी संपत आलेला आहे. जास्त काही दिवस ते अळी हरभरा खात नाही. एकदा ते मोठी अळी काही हरभरा खात नाही, तिचा कार्यकाळ संपला. बारीक अळी असेल लहान, ज्या शेतकऱ्यांच्या हरभरा आली असेल तर फवारणी करा. तर आज आपल्या हरभऱ्याला एक्क्याण्णव दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे शेतकरी मित्रांनो. या एक्क्याण्णव दिवसात काय परिवर्तन केले आपल्या हरभऱ्यानं ते या आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तुमचाही हरभरा याच क्वालिटीचा असेल तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघा, या आता आपला हरभरा आहे एक्क्याण्णव दिवसाचा जाकी ब्याण्णव अठरा. तर या एक्क्याण्णव दिवसात आपण चार पाणी दिले, एक डवऱ्याचा फेर दिला, तीन फवारण्या दिल्या नाही. तर प्रोसेस पा कशी झाली, झालं काय, आपल्या उत्पादनात घसरण आली. जे काही आपण टार्गेट ठेवलेलं होतं एकरी पंधरा क्विंटलचं, यंदा दिसत नाही आहे. कारण की काय झालं, मागच्या वर्षी फरवरी महिन्यापर्यंत थंडी होती, म्हणजे आजची दहा तारीख आहे शेतकरी मित्रांनो, तर थंडी नाही आहे, पाहिजे अशी थंडी नाही आहे, म्हणजे कडाक्याची थंडी नाही आहे. मागच्या वर्षी थंडी होती, म्हणजे शेकोटी करून लागा राहा लागे फरवरी महिन्यात, त्याच्याही मागच्या वर्षी होती. या वर्षीचं तर शेकोटीचं तर कामच नाही आहे. म्हणजे जे काही आता फुलावर जे काही हरभरे आता लेट पेरणीचे आहे, ज्यांची हरभरे पासष्ट सत्तर साठ पासष्ट दिवसाची आहे, फुलावर आहे, काही फुलावर आहे, काही घाट्यावर आहे, तर या अवस्थेत हरभऱ्याला काय पाहिजे, थंडी पाहिजे. आणि तेच थंडी आपल्या हरभऱ्याला भेटली असती ना, तर जे काही सिरीज होती आपल्या हरभऱ्याला, जे काही सिरीज होती तुम्हाला सांगतो, हे बघा, हे जे काही सिरीज होती हे वाली, आता हेच डांगी घेऊया आपण साधारण. हे जे सिरीज होती आपली, आता याला हे बघा किती गाठे याला, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात घाटेच पकले हे, पण इकडं पकलेच नाही. हे बघा वायले, हे फुलच गेलं. याचं कारण थंडी नाही. जसं आता हे सिरीज बघा, हे बघा, आता इथं बघा, एक दोन तीन चार पाच सहा हे सात हे आठ नऊ हे दहा, म्हणजे इकडं आलेच नाही. काही तर जड आले. हे बघा, हे बघा जड आले. याचं कारण काय आहे शेतकरी? थंडी. आपल्या हरभऱ्याला थंडीच नाही भेटली, उष्णताच भेटली. जसं उष्णतामान वाढलं तसंच हरभऱ्यानं सोक घेतली आणि पाण्याची कमतरता आपल्याला दिसू लागली. जसं मी तुम्हाला सांगितलेलंच होतं की समोर ओलावा पुरणार नाही, त्याच कारणाने आपण दोन दोन तासाची शिफ्ट दिली आणि फायदा झाला शेतकरी मित्रांनो. असं तुमच्या शेतामध्ये झालेलंच असेल. आता पहा ना, हे बघा, आता हे जे काही तुम्हाला फुल दिसत आहे, हे एकट दुक्कट, हे हे फुल काही कामाचं नाही आहे, कारण की एकान्य दिवस झाले हे येणारच नाही. हरभऱ्याचा कार्यकाल संपत आलेला आहे आता, हे काही कामाचं नाही आता. जसं आता हे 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 फांदी पहा, आता याला पहा सिरीज किती आहे. हे बघा, एक दोन तीन चार हे पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकराची सिरीज आहे याला. अकरा घाटे पकडले आणि वरचे बघा. आणि हेच थंडी असती तर आता हरभरा हिरवाच राहिला असता. हे गेले, हे हे काही पकत नाही. हे दोन पकते का? बारा तेरा घाटे झाले असते, हे पकत नाही. हे असं तुमच्याही हरभऱ्याला असेल शेतकरी मित्रांनो. अशी सिरीज आहे आपल्या हरभऱ्याला, बारा तेरा आठ आठ दहा बारा तेरा अशी सिरीज आहे. पण शेतकरी मित्रांनो, म्हणजे पूर्ण जर आपण का पाळतो म्हटलं तर दहाची सिरीज येते आपल्या हरभऱ्याला, आठ दहाची सिरीज पूर्ण वावरात येते, कारण की आपला हरभरा सवाळ आहे आणि ब्रँचेस जास्त केलेले आहे आपल्या हरभऱ्याने. पूर्ण शेतात काही सारखा हरभरा कोणाचाच नाही राहत शेतकरी मित्रांनो, माझा पण नाही आहे. कुठं हाईट कमी जास्त, कुठं वाढतो कुठं वाढत नाही, कारण की वावर काही सारखं राहत नाही ना आपलं, वावर काही सारखं राहत नाही. आता ह्या इथं हिरवा आहे बघा, आता ह्या हिरवा हरभरा बघा, आता खालून फरलेला आहे बघा, एकच झाड आहे हे लागन तर, हे यानं ब्रँचेस पा किती गेली, छत्रीवाणी झाड आहे हे, याने घाटे बघा किती आहे, एकच झाड आहे, किती ब्रँचेस केली यानं.
अशी प्रोसेस झाली आहे आता आपल्या हरभऱ्याची. आता ही डांगी बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे दहाची सिरीज आहे. आपला टार्गेट कमी झाला. आता तर थंडी पडली असती समोर, आताही थंडी असती, ते पूर्ण पकून आलं असतं शेतकरी मित्रांनो. जे काही हे तुम्हाला फुल दाखवलं ना मी, हे फुल हे बघा, हे हे फुल हे बघा, हे हे फुल हे बघा, हे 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 फुल हे बघा, हे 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 दिसते ना, हे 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 पूर्ण घाट्यात रूपांतर झालं असतं. हे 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 कारण की दिवसा आपला एकटा आपला हरभरा फुलावर लेट आला, कारण की आपण पाणी दिलं नवकाळी पाणी आला, हरभऱ्याची वाढ झाली, ब्रँचेस झाले आणि फुलावर लेट आला. हे बघा, हे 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 येणार नाही ना आता, आता नाही आहे, कारण की हरभऱ्याचा कार्यकाळ संपला आता. हरभऱ्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे आता, याचा भरण आता हे पाला गळणार, तांबूस पडणार, लालसर पडणार आणि हरभरा सोंगणीला येणार. शंभर दिवसात, आज एक्क्याण्णव दिवशी, इथून नऊ दिवसात हरभरा बघा हिरवागार दिसत आहे तुम्हाला आता. नंतर शंभर दिवसात पूर्ण ह्या भरडल्यासारखा दिसणार. इथलं नुकसान झालं आहे शेतकरी मित्रांनो आपलं यंदा. आपण जे काही टार्गेट ठरवतो ते काही सक्सेसफुल होत नाही, कारण की सर्व गोष्टी कसं आहे निसर्गावर आधारित आहे. पण आपलं ठरवणं योग्य आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आपण जर ठरवलंच नाही पण त्या पोझिशनला कामच नाही करू शकत. मग ठरवावं लागेल नाही बा आपल्याला यंदा यावर्षी पाहिजे, पण आपण त्याच पोझिशननं केलं, पण निसर्गानं थोडंसं वातावरण पोषक वातावरण निर्माण नाही केलं, मग आता टेम्परेचर दिलं वाढून, नाही असं झालं. मग सिरीज आहे आपल्या हरभऱ्याला, हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे बघा दहा अकरा वरचे गेले, आठच्या वरच आहे, दहाच्या वरच सिरीज आहे आपल्या हरभऱ्याला, पकलेले घाटे आहे. तर या एक्क्याण्णव दिवसात अशी प्रोसेस केली शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याला. आता नव्वद दिवसाचा ज्या शेतकऱ्यांचा हरभरा असेल आणि ज्या शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला फूल असेल, काही पो शेंड्यावर गाठे असेल, ते काही भरणार नाही, कारण की त्याचा कार्यकाळ संपत आला. एकशे दहा एकशे पाच दिवसाचा हरभऱ्याचा कार्यकाळ असतो.
पूर्ण दिवस झाले का ते कोण जिथले काही फुलं असन, जिथले काही वर्ष शेंड्यावरचे घाटे असन ते काही भरत नाही. जे पूर्ण भरलेले आहे ते ठस भरतील, बाकी जे फुलं आहे ते वायणार, वरचा घाटा आहे तो बारीकच राहणार, तो काही वाढणार नाही, त्याच्या चिरमटल्यासारखा दाणा येणार. कारण की दिवसावर अवलंबून असते पीक कोणतंही. त्याचा कार्यकाळ संपला का पीक संपलं. म्हणून तर ज्या अवस्थेत जे वातावरण पाहिजे ते पाहिजेच. म्हणजे आता समजा आता आपण हरभऱ्याचा फुलाचा कालावधी कसा को-, कोणता दिवस राहतो, आपण पस्तीस ते चाळीस दिवसापासून आपल्याला एकट दुकट फुल दिसते प्रमाणात, थोडं सुटायला सुरुवात होते. पस्तीस दिवसाचा असताना एकट दुकट फुल दिसतेच आपल्याला. आणि चाळीस पंचेचाळीस दिवस झाले की फुल बऱ्यापैकी शेतामध्ये दिसते. या अवस्थेमध्ये जर शेता आपल्या थंडी नसली तर ते फुल ग्रोथ करणार नाही, फुलाचा आकार मोठा होणार नाही, थंडी पाहिजे आणि त्या फुल लवकर घाट्यामध्ये कन्वर्ट होणार नाही. जसजशी थंडी वाढेल तस तसा हरभरा फुल घेऊन वाढेल, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होईल, फास्ट प्रोसेस होईल आणि फुलाचा आकार, घाट घाट्याचा आकार सगळं वाढेल. आणि नंतर साठ पासष्ट सत्तर दिवस झाले का फुलंच फुल दिसेल. नंतर तिकडून सत्तर प पंच्याहत्तर ऐंशी दिवस झाले का घाटाच घाटा आणि थंडी पूर्ण ठस घाटे भरतील, मर रोग येणार नाही, अळीचा प्रादुर्भाव येणार नाही, कारण की थंडीतनी अळीचा प्रादुर्भाव होत नाही. अळीचा प्रादुर्भाव आले ढगाळ वातावरण, गरमाहट हे वातावरण पाहिजे. तर आताही जरी थंडी असती, फरवरी महिन्यात थंडी राहते, पण यंदा लवकरच तापमानात वाढ झाली. वातावरण चेंज निसर्ग आहे तो. बरेचसे कमेंट येतात, निसर्ग काही आपला हातचा नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर अशी अवस्था झाली आहे यंदा आपली हरभऱ्याची शेतकरी मित्रांनो एक्क्याण्णव दिवसात. तुमच्याही शेतात मी आता ते फुलं दाखवले आणि ते गेले, तुमच्याही शेतात असतीलच तसे फुलं. तर आता बस थोडे दिवस बाकी राहिले आता आपल्या सो सोंगणीला यायला, कारण की आता जसजशी ओलाटेल आणि टेम्परेचरमध्ये वाढ होईल आणि आपला हरभरा सोंगणीला येणार. एक्क्याण्णव दिवस झालेच. तर आपला हरभरा माझ्या अंदाजानुसार एकशे दहा दिवस घेणी शेतकरी मित्रांनो सोंगणीला यायला, कारण की आपला हरभरा अजून काही हिरवाच आहे. कारण की पाणी दिलं ना आपण, पहा ना दोन दोन तासाचंच पाणी दिलं तर पाच दिवस यांनी वाढवले समोर.
तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. नक्की कमेंट करून सांगा तुमचा हरभरा कशा पद्धतीचा आहे, घाटे पूर्ण भरले का नाही भरले. आता याले पहा किती सिरीज आहे, हे बघा दोन चार सहा आठ दहा, हा आठ दहाच्या वरच सिरीज आहे शेतकरी मित्रांनो आपल्या याले. तर पाहूया आता भरण पूर्ण झालेली आहे. आठ दहाची सिरीज असेल ना शेतकरी भराला भरण ठस आहे, भरण ठस आहे आणि सवाड आहे, लागू लागवडी तर नाही आहे, सवाड हरभरा आहे आपला, ब्रँचेस जास्त आहे. तर पाहूया आता अंदाज किती होते आपल्याला उत्पादन तर नाही. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.